मम्मीला सोडलं आणि सर्वजण तयारी झाल्या. निघायच्याच गडबडीमध्ये मी काही शूट नाही केला, दाखवलं नाही. मला पण झोप आल्या, रात्रभर झोपलो नाही. जसा हा साखरपुड्यावरून आलोय ना तोच ब्लॉग एडिट करून अपलोड केलाय. काहीच पोचलो आम्ही आता फायनल लोकेशनवर. ही 1 किलोमीटर मागे राहिलो, लोकेशनच तशी टाकलेली. तर मस्त शेतामध्ये झोपायला बनवले बघा, रोड टचच आहे. तरी नाना, कल्पेश आणि मी डायरेक्ट पहिला आता बॅगा लावतो, मग नंतर भेटतो तुम्हाला.
आता थोड्याच वेळात बॉटल घेऊन जाणार आहे, बॉटल तिकडे शेलकुंडामध्ये.
<laughs> इथं ना शेलकुंड, इथं ट्रॅक्टरवाले होते.
पाहुण्यांना पाठवायला, पाहुण्यांना पाठवत ना.
हा संध्या शेलकुंड नाही तिथं.
हा. ना मग इथे ढापलात ना मातीची मग आपण.
हा डेपलन जाणार. जय जय. त्यांना छोटासा एक गिफ्ट आहे मस्तपैकी. आणि नारळ आणि श्रीफल.
मित्रांची साथ आहे, shirdi ची वाट आहे. आम्हा सर्व साई भक्तांना साई श्रद्धा सबुरीची साथ आहे. बोला ओम साई.
बोला ओम साईराम. Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता सकाळच्या वाजले 5:30, 5:45 होत आले. आता मम्मीला सोडायला चाललो खारेगावला, कारण की shirdi ला चालले मम्मी. बघा नाना रिक्षा काढतोय आणि मी चाललेलो बाईकवर, स्कूटीवरच घेऊन. पण सुवानीसुद्धा आहे आणि बॅगासुद्धा आहेत कपड्यांच्या, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. रिक्षाने सोडू तिथे आणि मग घरी येऊ. आणि आपण I think दुपारी निघणार आहोत. चला दाखवतो तुम्हाला आजचा प्रवास कसा होतो तो आपला. आलो आता 90 फीट रोडला लिफ्टमध्ये केशव ऐकलं बघा सोबानी सकाळी सकाळी नाकाला हात लावतो नुसती. आता चाललो आहे बाईंच्या घरी, तिकडे मम्मीला वगैरे सोडतो आणि मग आपण इथून निघून जाऊ. मग ते गाडी घेऊन जाणार आहे. मम्मीला सोडलं आणि सर्वजण तयारी झाल्या. निघायच्याच गडबडीमध्ये मी काही शूट नाही केला, दाखवलं नाही. मला पण झोप आल्या, रात्रभर झोपलो नाही. जसा हा साखरपुड्यावरून आलोय ना तोच ब्लॉग एडिट करून अपलोड केलाय. आता इथून नाना आणि मी निघू घरी, दोघं म्हणजे सोडायला आलो. नानाला माहीत नव्हतं या बिल्डिंगमध्ये यायचं, मी या बिल्डिंगमध्ये ऑलरेडी आलेलो होतो. बघूया चला आता घरी जाऊ, आंघोळ वगैरे करून थोडा आराम करू आणि मग आपली तयारी करून मग आपण shirdi च्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. पोहोचलोय आणि सूर्यदेवाचं पण दर्शन झालेलं आहे. तुम्हाला बघायला भेटेलच ब्लॉगमध्ये. आता जातो डायरेक्ट झोपतो, बघू किती वाजता उठेन, त्याच्यानंतर मग आपल्याला जायचं आहे. टायमिंग काय आपलं फिक्स नाही जायचं, जर जायचं असेल ना तर तुम्हाला सांगतो मी कसं काय ते. चला
2 hours later.
Guys निघालो जायला आता shirdi ला. बॅग तर घेतले, 2 दिवसाचे कपडे घेतलेत, कारण की आजचा आपल्याला संध्याकाळचा हॉल्ट भेटणार आहे. बघूया, कल्पेशने तर फोन केला होता, कारण की आम्ही सर्वजण मिळून चाललो आहे. एक तर मग इथून ओला करू आपल्या कसाऱ्यापर्यंत किंवा ट्रेननी, जसं जमेल तसा. आता बघू, कल्पेश त्यांच्या घरी गेलो आणि तिथं जाऊन तुम्हाला भेटतो. म्हणजे पिंटू नानांचा काल साखरपुडा होता ना त्यांच्याच घरी, तो ब्लॉगसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल लवकरच. अजून ब्लॉग एडिटिंगचा आज सर्व ब्लॉग एडिटिंग केले, फक्त एकच ब्लॉग राहिले लग्नाचा पार्ट 2चा, म्हणजे लग्न समारंभाचा. बघूया जसं होईल तसं करेन मी अपलोड. आता एडिटच करत होतो तोपर्यंत फोन आला, नाही तर अजून 10-15 मिनटं जर थांबला असता ना मग अपलोड करूनच झाला असता, म्हणजे तो मला परवा तो ब्लॉग बघायला भेटलाच असता. चला आता तिथंच जाऊन भेटतो. गाईज फायनली बसलो ओलामध्ये आणि बघा ओला आपली एक वॅगनर आहे, आता नाक्यावर आहे मस्तपैकी. नाना गेले मेडिकलमध्ये, वेलकरमध्ये काहीतरी सामान घ्यायचं त्याला, आयडेक्स वगैरे काही लागत आहे. आता डायरेक्ट कल्याण बायपास कुठे आहे ना तिथं भेटतो तुम्हाला. बस पोहोचलो आता नाशिकमध्ये. पहिल्यांदा आलोय नाशिकला, कधीच आलो नव्हतो नाशिक मार्गे. बघूया आता, आता जस्ट उतरलोय गाडीमधून. नाशिकचा सर्कल आहे. आता shirdi ला जायसाठी अजून काय पर्याय आहे तो बघायला लागेल. मस्त अशी जर्नी झाली आणि झोप अजून येते, झोप डोळ्यावर आहे. ट्राय तर करूया आपण, पटापट रस्ता क्रॉस करायचा कारण सिग्नल लागलाय. फायनली आलो आता, बघू डिझेल टाकतोय गाडीमध्ये. आणि हे आम्ही नाशिकवरून दुसरी म्हणजे बुक केले स्विफ्ट, तिथून ते आपल्याला कोयेगावपर्यंत जायचं आहे. चला आता डायरेक्ट कोयेगावला भेटतो. काहीच पोचलो आम्ही आता फायनल लोकेशनवर. ही 1 किलोमीटर मागे राहिलो, लोकेशनच तशी टाकलेली. तर मस्त शेतामध्ये झोपायला बनवले बघा, रोड टचच आहे. तरी नाना, कल्पेश आणि मी डायरेक्ट पहिला आता बॅगा लावतो आणि मग नंतर भेटतो तुम्हाला. आम्ही जस्ट पोहोचलोय. हो काका आमचा जरा पिसाले पण्यावर
आता टाक तिकडं व्हायरल कर.
टाकू,
हा टाक ना, मिंदा टाक बापू.
ती पण टाकता ना ती व्हिडिओ.
टाक ना, ते समजा टाक जा.
बसलोय आता जेवायला आम्ही, बघू शकता बघा आज पिठला चपाती आहे मस्त पैकी, यांनी मला दिली. व्यवस्थित चालले ना आपली गाडी.
sai ram या तुम्ही बी जेवायला.
तिकडे पालखी आले समोर गोवंडीवाल्यांची, बघू शकता. आणि नाना सगळी जेवायला बसले आम्ही. पटापट जेवून घेतो आणि मग तुम्हाला तो पुन्हा भेटतो.
The next day.
तर गाईज बघू शकता आता सकाळच्या वाजले 5:15. आम्ही घेतोय दात घासायला सगळीजण, खूप जण आंघोळ सुद्धा केली, पण ज्याला पाणी भेटलं त्याने आंघोळ केली. आता आम्ही आंघोळ करू हॉल्टवर, त्याला फ्रेश होतो मस्तपैकी. हा
आता दात घासून घ्या तुम्ही बी सकाळचे उतरायला.
<laughs> सकाळचे तुम्ही कधी उठणार एवढं लवकर?
आम्हा 5ला उठावं लागतं, तयारी करायला लागता.
5 वाजता रोज तर लवकर उठता तुम्ही.
हम्म.
बाटली होती पण दाखवतो
दररोज 3ला उठायला लागतं आम्हाला.
दाखवतो मी. संजय विंजूचा उठल्यान बघा सकाळ सकाळ. हा
आता थोड्याच वेळात बॉटल घेऊन जाणार आहे, बॉटल तिकडे शेलकुंडामध्ये.
इथं ना शेलकुंड, इथं ट्रॅक्टरवाले येते.
पाहुण्यांना पाठवायला, पाहुण्यांना पाठवला ना.
हा संध्या शेलकुंड नाही
हा
दिवसभर आपल्या आपल्या पण रडले ना
तिथं.
ना मी इथे ढापलात ना
आता.
हा डेपलन राहणार
मातीची, मग आपण भरणी करायला जाऊ ना.
रच्चे गेलता ना भरती, चपली भरती गेलता रच्चे.
भरणी करून ये.
नंतर माती इकायची भरणी.
जिथं पाणी टाकलं तिथंच पाय दिला.
काय तर बघू शकता, पावडर लावायला माणूस ठेवले, सगळ्या गोष्टीला माणूस ठेवले.
बरं बरं बरं
आणि आरती सुद्धा चालू झाली, आपण जाऊ आता आरतीला. हा नवरा नांदत
पेंट मारू का?
डोक्यावर सेंट मार, डोक्यावर तेल लावता ना. धन्य पावडर ती पुसली लगे, पावडर तरी करा लावायला चांगली त्याला.
ही कुठली ऑर्डर काढलं.
मग तेच
ना ऑर्डर लावली की तुझी मला त्याला लावली पाहिजे ना तू नेहमी
धन्य धन्य अशीच माणसं पाहिजे ना आपल्याला.
नको ही माणसा.
कसं का
हा मा डोक्यावर एक ढेपून दे. अरे मालिश करायला बोलवलं का त्याला?
देवी माते की जय, एकविरा माते की जय, धनवरी माते की जय, देवी माते की जय, चामुंडा देवी माते की जय. प्रेम से बोलो जय माता दी. गोविंदा हर हर महादेव. सद्गुरुदेव महाराज की जय, गजानन महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय, सदानंदाचा येलकोट येलकोट मल्हारी मारकर गणपती बाप्पा मंगल मूर्ती ओम अनंत कोटी sai baba की जय, साईनाथ महाराज की जय.
मस्त दर्शन वगैरे करून झालेलं आहे. आता सर्वजण चहा आणि बिस्कुट नाश्त्याला थांबले, लाईन लावले सर्वांनी.
घेऊन टाका लवकर, घेऊन टाका आताच्या आताच लगेच सर्वांनी, पुन्हा भेटणार नाही.
थोड्याच वेळात पालखी निघेल आपली.
नंदाची डबी
दाखवतो तुम्हाला कोणता बिस्कुट वगैरे काय आहे ते. बघा सगळं कोरा चहा आहे आणि बिस्कुट आहेत मस्त, टायगर आणि गुड डे.
भिवंडी ग्रुप यांच्यातर्फे सुंदर असा अष्टगंध देण्यात येत आहे.
बघू शकता. तर नाश्त्याची तयारी चालू आहे. म्हणजे आता मध्ये हॉल्ट असेल तिथं काहीतरी नाश्ता असेल. आज क्या नाश्ते में? नाश्ते में क्या आज? त्यांना सुद्धा माहित नाही काय नाश्त्याला. आणि सर्वजण चहा पितात, बघू शकता. हे बघा नाना बघा, चहा विरुद्ध बिस्किट, चहा आणि बिस्किट बघतात ना. बघू शकता ज्यांच्या आपण घरासमोर थांबलोय ना त्यांचा इथं सत्कार करण्यात येत आहे. आपले अध्यक्ष विनोद भाई लासे यांच्या हस्ते.
एक डबे घ्या.
जय जय. त्यांना छोटासा एक गिफ्ट आहे मस्तपैकी आणि नारळ आणि श्रीफल आणि मस्त शाल देऊन सत्कार करण्यात आला.
चला गंध लावून घ्या लवकर, पालखी निघणार आहे आता.
लोगो बघा कसा दिसतो.
चला साई भक्तांनी इकडे लक्ष द्या.
आता थोड्याच वेळात पालखी निघणार आहे, बघू शकता. फायनली स्वर्ग सुखाचा प्रवास शेवटचा दिवस आहे. आता पहिल्या हॉल्टवर पर्यंत जाणार. हा ब्लॉग सेपरेट असणार. कालचा म्हणजे मी ट्रॅव्हल केला तो आणि आत्ताचा हा. आणि दुपारी जेव्हा पालखी निघेल मंदिरामध्ये प्रस्थान होईल त्याचा ब्लॉग आपण सेपरेट बनवणार आहोत. तो छोटा का होईना पण नक्की बनवणार. चला om sai ram. आता सोबत आहे माझ्या अविनाश आणि आम्ही निघालोय पुढे निशान घेऊन. स्टार्ट रे भाई,
मित्रांची साथ आहे, शिर्डीची वाट आहे. आम्हा सर्व साई भक्तांना साई श्रद्धा सबरूची साथ आहे. बोला om sai ram.
बोला om sai ram.
फायनली गाईज आता नाश्त्याच्या हॉटेलवर पोहोचलेलो आहे. समोरच हॉटेल आहे, कोणतं आहे? साई
आम्ही पण नाश्त्याच्या हॉटेलला पोहोचलो आणि इथं Anilsalvi पाहू शकता तुम्ही, ब्लॉग शूट करते बघा इथं फुल जोश मध्ये आले.
साई मुक्काम सॉरी. आणि इकडे मस्त पालखी ठेवलंय आपल्या. आणि इकडे संजू आपला ब्लॉगर माहित असेल तुम्हाला, लास्ट वर्ष बघितलं असेल तुम्ही.
लास्ट वर्ष बघितलं असेल पण अनिल सालवीला बघायला पहिल्या दिवशी आला होता, त्याच्यानंतर
आता मस्तपैकी नाश्त्याला लाभ काय लापशी आहे ना, मला नाश्ता आलाय उपमा. sai ram घ्या रे सर्वांनी घ्या. उपमा आहे, पटापट आपण खाऊन घेऊ मस्तपैकी. om sai ram. चला, आणि घामटा निघले पूर्ण. आराम करायला बघ कुठे आले हॉटेलमध्ये. आणि खाली आंबे आहेत म्हणून डेंजर सिटी यांचा.
sai ram. हे बघा लिंबू, लिंबू बघू शकता तुम्ही,
लिंबू बघू शकता, लिंबू लिंबू बघा किती भरले ते बघा लिंबू.
हे लिंबू आहे.
हा तो डांगर ना, तो डगर डगर डगर.
आपने तो कभी देखा नहीं आंबे बघा आंबे.
आणि आंबे सुद्धा बघू शकताय बघा, आंबे.
तुमने तो ये भी नहीं देखा होगा, दुधी टांगा है.
दुधी टांग आहे, दुधी दुधी टांग आहे.
पालखी पोचली साई सेवा हॉटेलला आणि मस्त तयारी चालू आहे. दाखवतो तुम्हाला बघा. अवताराकडे लक्ष नको देऊ, अवतार तर खूप बेकार झालेला आहे. आणि मस्त पालखी सजवतात इथं. हो, पालखी सजवतात. दाखवतो तुम्हाला पुढे काय काय. कसा पूर्ण फुलं आणलेत, एकदम फ्रेश फुलं आहेत, मार्केटमधून आणलेत आणि सजवतात. आणि आमचा गण्या भाऊ, बोल काय बोलता? आता पोचलास? आम्ही कधीच आलोय भाई, 9 वाजता. किती एवढं स्लो का रे?
ब्लॉग काढत काढत आलो व्हिडिओ काढत.
हो, ब्लॉग काढत काढत आला तू. किती ब्लॉग बनवला दाखव मला.
पोस्ट होतील ग्रुपला बघा, ग्रुपला बघा, ग्रुपला.
हा, असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल, बघतो. मस्त इकडं पालखी सजून घेतात. चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय.